पुण्याच्या जुन्नरमधील तमाशा कलाप्रकाराला आचारसंहितेचा फटका बसतोय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू असल्यामुळे तमाशावर वेळेचं बंधन आलंय. तसंच तमाशाला गावकऱ्यांचा अल्प प्रतिसाद मिळतोय. काँग्रेस आज दिल्लीतील तीन लोकसभा जागांसाठी उमेदवार जाहीर करण्याची शक्यता आहे. चांदणी चौक, उत्तर पूर्व दिल्ली आणि उत्तर पश्चिम दिल्ली या तीन जागांसाठी उमेदवारांची नावं जाहीर होऊ शकतात. उत्तर पूर्व दिल्लीतून काँग्रेस कन्हैया कुमारला संधी देऊ शकतं. या ठिकाणी भाजपचे मनोज तिवारी यांनी दोन वेळा विजय मिळवलाय. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान आणि आप नेते संजय सिंग आज केजरीवालांना भेटू शकणार नाहीयेत. केजरीवाल सध्या तिहार जेलमध्ये आहेत. सुरक्षेच्या कारणावरून त्यांना केजरीवालांना भेटता येणार नाहीये. जेल प्रशासनाकडून लवकरच भेटीची तारीख जाहीर केली जाणार आहे. बुलढाण्याला अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. जिल्ह्यातल्या खामगाव,
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
मोताळा आणि चिखलीमध्ये गारपिटीसह अवकाळी पाऊस झाला. उभं पीक जमीनदोस्त झालं. पावसामुळे केळी आणि मक्याचं मोठं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी झाडंही उन्मळून पडली आहेत. तर वाशिम जिल्ह्यालाही अवकाळी पावसासह गारपिटीचा फटका बसलाय. मंगरुळपीर, रिसोड, मालेगाव तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे मूग, तीळ, ज्वारी, बिजवाई कांदा आणि भाजीपाल्यासह फळबागांचं मोठं नुकसान झालंय. विद्युत खांब कोसळल्यानं काही गावातील विद्युत पुरवठा खंडित झालाय. अमरावती जिल्ह्याला सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पावसाचा तडाखा बसलाय. रात्री विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. वादळामुळे भातकुली तालुक्यातील साहूर गावात काही घरांची पडझड झाली. झाड उन्मळून पडल्याने एका बैलाचा मृत्यू झाला. यवतमाळ जिल्ह्यात सोसाट्याचा वादळी वाऱ्यासह धुवाधार पाऊस बरसलाय. विजांच्या कडकडाटासह पावसानं उमरखेड, पुसद, राळेगाव, कळंब, बाबुळगाव, आर्णीसह जिल्ह्याच्या अनेक भागात जोरदार हजेरी लावली. आंबा बागायतदारांचं मोठं नुकसान झालंय, तर उन्हाळ पिकांनाही फटका बसलाय.